संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात धर्मपुरी येथे फूट मसाजचा चरणसेवेचा शुभारंभ ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावर उभारण्यात आलेल्या चरणसेवा केंद्रातील वारकरी बांधवांशी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी संवाद साधला. स्वयंचलित फूट मसाजमुळे चालून चालून थकलेल्या पायांना आराम मिळत असल्याने या सेवेवर वारकरी जाम खुश आहेत. जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांनी सर्वाधिक फूट मसाजवर वारकरी यांच्यासाठी वेळेत उपलब्ध करून दिले आहेत. धर्मपुरी, कारुंडे बंगला, शिंगणापूर फाटा तसेच सर्व मुख्यमंत्री सहायता निवारा कक्षात हे फूट मसाजर बसवण्यात आले आहेत. या सर्व केंद्रांचा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी भेट देऊन वारकऱ्यांशी संवाद साधला. सीईओ कुलदीप जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील आणि त्यांच्या टीमने लक्ष घालून कमी कालावधीत मोहीम पद्धतीने चरणसेवेसाठी फूट मसाज फूट मसाजर उपलब्ध करून दिले. प्रशिक्षणासह दीडशेपेक्षा अधिक कर्मचारी या चरणसेवेसाठी तैनात करण्यात आले आहेत. आळंदी ते धर्मपुरी एकशे चाळीस किलोमीटरचा पायी प्रवास करून थकलेले पाय मशीनद्वारे दाबून घेण्यासाठी रांगा लागल्या आहेत. महिलांसाठी स्वतंत्र कक्ष करण्यात आला आहे. वृद्ध भाविकांची चरणसेवेसाठी झुंबड आहे. विशेषतः महिला भाविकांची संख्या जास्त आहे. बंदोबस्तासाठी आलेले पोलीस कर्मचारी, अधिकारी देखील या चरणसेवेचा लाभ घेत आहेत. या चरणसेवेसाठी कक्ष अधिकारी अविनाश गोडसे व कक्ष अधिकारी झेड ए शेख यांनी विशेष प्रयत्न केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.